नमस्कार. नमस्ते.
नमस्कार.
रस्तापूर, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर येथे लोळगे स्पाईन केअर सेंटर मध्ये आलेले आहेत. आज आपल्याकडे लालासाहेब पाटील गीते, काटोडा, तालुका जिल्हा बीड येथून आपल्या नेवासा तालुक्याचे भूषण हरिभक्त परायण नितीन महाराज हरकळ यांचे ते जिजू दाजे. तर साधारण एक ते सव्वा महिन्यापूर्वी त्यांना फ्रोजन शोल्डरचा प्रॉब्लेम होता, म्हणजे हातात मुंगी येणे.
हं, आता
हे आजाराने ते खूपच त्रस्त होते आणि माझ्याकडे येण्यापूर्वी ते त्यांच्या लेवलला वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या हॉस्पिटलला जाऊन x ray, M R I वगैरे ह्या प्रक्रियेतनं ते गेले आणि त्यांना त्यावेळेला काही कुठल्या प्रकारचं समाधान झालेलं नाही, बरोबर ना?
हं, हं, हं.
आणि माझ्याकडे साधारण एक सव्वा महिन्यापूर्वी आल्यानंतर दाजी, आज तुम्हाला काय वाटतंय, कशा पद्धतीचा किती टक्के रिझल्ट आलाय?
मी साधारण एक दीड महिना ते दोन महिने एम डी डॉक्टर ऑर्थोपेडिक यांच्याकडून गोळ्या औषध खाल्ल्या.
हां, बरं.
हं, एक्सरे वगैरे काढले.
हं.
एक्सरेमध्ये कुठं काही म्हणजे हे आलं नाही, त्याचं दोष नसामध्ये काही काही नाही.
हां,
पण त्यांनी ट्रीटमेंट चालू केलं, काही फरक पडला नाही.
काही फरक पडला नाही तुम्हाला अजिबात?
त्यानंतर मी असंच कामानिमित्त आता आमची इथं मेवणेच असल्यामुळे मी सहज कामानिमित्त इथं रस्तापूरला आलो, तर मला तिथं माहिती भेटली लोळगे स्पाईनमध्ये तुमची, हा लोळगे स्पाईनची माहिती भेटली.
हं. बरं, माझी माहिती भेटली. हो हो
मग आमचे मेवणे मला त्यांच्याकडे घेऊन गेले. हं, त्यांनी एक सकाळी माझ्याकडे अर्धा तास ट्रीटमेंट मला लोळगे सरांनी केली.
हो हो
अर्ध्या तासानंतर मला ते घरी जा म्हणले. न संध्याकाळीच सात वाजता रिझल्ट भेटला. सात वाजतापर्यंत कसलीही मुंगी किंवा काही हाताला आले नाही. म्हणजे त्याच एकाच ट्रीटमेंटमध्ये त्यांच्या मला ते क्लिअर रिझल्ट आला.
हो हो. सकाळी तुम्हाला ट्रीट
नंतर हां नंतर मग दुसऱ्या दिवशी मी सकाळी त्यांच्याकडे पुन्हा तीच ट्रीटमेंट घेतली, ते तोच रिझल्ट, म्हणजे काहीही ते नाही.
हं, हं.
दोन त्या दोन ह्याच्यात लोळगे सरांनी मला एकदम मुंग्या बंद म्हणजे बंदच करून टाकल्या.
हो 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 हो.
हं.
आपण तुम्हाला एक ते दोन थेरपीमध्ये तुमच्या शंभर टक्के मुंग्या गायब झालेल्या आहेत.
हा मुंग्या दोन दोन थेरपीमध्ये लोळगे सरांनी त्या मुंग्या माझ्या
म्हणजे माझ्याकडे आल्यानंतर तुम्ही शंभर टक्के समाधानी.
शंभर टक्के. आता तीन तीन महिने झाले, मी सोळा डिसेंबरला त्यांच्याकडे ट्रीटमेंट घेतलेली.
सोळा डिसेंबरचा विषय.
बरं, आज म्हणजे हा आज त्यांना मुलाखत देतो आहे एकोणतीस एप्रिल, म्हणजे जवळजवळ चार साडेचार महिने झाले.
हो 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 हो
कसली गोळीही नाही आणि कसली मुंगीही नाही. हे लोळगे सरांचं वैशिष्ट्य मला एकदम म्हणजे त्यांच्या लोळगे सरांच्या ट्रीटमेंटनी अनुभव माझा मी व्यक्त करतो.
हो हो हो. धन्यवाद. आणि सगळ्यात महत्त्वाचं की तुम्हाला फ्रोजन शोल्डरचा जो प्रॉब्लेम होता तो माझ्याकडनं पूर्ण अगदी बरा झालेला आहे. ठीक आहे, शंभर टक्के.
लोळगे सराकडून पूर्ण बराच.
अशा पद्धतीच्या अशा पद्धतीचे खूप काही पेशंट आहेत आजूबाजूला, तर ज्यांना अशा पद्धतीचा आजार आहे, अशा पद्धतीचा त्रास आहे, तर काय सांगाल व्हिडिओच्या माध्यमातून, काय सांगाल?
हां, लोळ हं, हं. मी त्यांना सांगन अं, दवाखान्यात पैसे खर्च करण्यापेक्षा अगदी थोड्या फीमध्ये हं, ते लोळगे सराकडे एकदा व्हिजिट करा.
हं.
तुम्हाला काय अनुभव येतो आहे एकाच ह्याच्यात तुम्हाला कमीत कमी पन्नास टक्के रिझल्ट, मला तर पंच्याहत्तर शंभर टक्के आला, पण तुम्हाला पंजा पन्नास टक्के अपेक्षित धरू आपण.
हं, हं. हं, हं, हं.
हं? तर एक वेळेस त्यांच्याकडं अवश्य लोळगे स्पाईनला भेट द्यावी अशी मी विनंती करतो.
हं, हं. तर आपल्याकडं आज लालासाहेब पटेल गीते, अ, राहणार काटोडा, तालुका जिल्हा बीड यांनी आपल्याकडं आज अ, भेट दिलेली आणि त्यांनी त्यांच्या ज्या अ, प्रतिक्रिया त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगितलेल्या आहेत.
पुन्हा.
तर अ, आपल्याकडं रस्तापूर, तालुका नेवासा येथे लोळगे स्पाईन केअर सेंटर म्हणून आहे. अशा पद्धतीच्या आजाराने किंवा मणक्याशी रिलेटेड कोणालाही प्रॉब्लेम असतील तर अ, जरूर या.
हं.
आपला नंबर आहे नव्याण्णव बावीस एकाहत्तर चाळीस त्र्याहत्तर. धन्यवाद.
धन्यवाद.